आगामी वाटचालीबाबत महेश कोठे गटाची भूमिका वेट अँड वॉच असून राष्ट्रवादीतच राहणार की अन्य पक्षात जाणार याविषयी प्रथमेश कोठे यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून आहे.
महापालिकेचे सर्वेसर्वा म्हणून एकेकाळी दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांची ओळख होती. त्यांच्या निधनानंतर त्यांना मानणाऱ्या गटाची आगामी राजकीय वाटचालीबद्दलची भूमिका वेट अँड वॉचची आहे. या गटाचं नेतृत्व करणारे महेश कोठे यांचे सुपुत्र तथा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातच राहणार की अन्य पक्षात जाणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. महेश कोठे हे सोलापूरच्या राजकारणातील मोठं राजकीय प्रस्थ होतं. विशेष करून त्यांची महापालिकेवर विलक्षण पकड होती. त्यामुळं त्यांना महापालिकेचे सर्वेसर्वा मानलं जायचं. हैदराबाद रोड परिसरातील विडी घरकुल हा त्यांचा बालेकिल्ला. सलग सहा वेळा नगरसेवक झालेले महेश कोठे यांना आमदार होण्याची महत्त्वाकांक्षा होती. काँग्रेस पक्षातून राजकीय सुरुवात करणाऱ्या महेश कोठे यांना आमदार होण्यासाठी अनेकदा पक्ष बदलावा लागला. काँग्रेसमधून ते शिवसेनेत, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले. सलग चार वेळा विधानसभेची निवडणूक लढवून देखील त्यांना आमदार होता आलं नाही. मात्र पाच महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे यांनी भाजपच्या तिकिटावर आमदारकी खेचून आणून स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांचं स्वप्न पूर्ण केलं, हे विशेष. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रयागराज येथील कुंभमेळ्यात शाही स्नान करताना महेश कोठे यांचं निधन झालं. महेश कोठे हे अण्णा या आदरयुक्त नावानं सुपरिचित होते. त्यांच्या अकाली एक्झिटनं त्यांना मानणारा गट पोरका झाला आहे. ते गेल्यानंतर राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक जाणकार मंडळी तसंच हितचिंतकांनी महेश कोठे यांचे राजकीय वारसदार तथा त्यांचे सुपुत्र प्रथमेश कोठे यांना आगामी राजकीय वाटचालीसंदर्भात आपापल्या परीनं सल्ला दिला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा सध्या सत्तेत नसल्यानं तसंच या पक्षाचा सोलापूर शहरात फारसा प्रभाव नसल्यानं महेश कोठे गटानं भाजप किंवा अन्य सत्ताधारी पक्षात जावं असा बहुमोल सल्ला बहुतांश लोकांनी दिला आहे. प्रत्येकानं दिलेला सल्ला प्रथमेश कोठे यांनी शांतपणे ऐकून घेतला खरा, पण आपल्या आगामी राजकीय वाटचालीविषयी त्यांनी कुठलाही इरादा जाहीर केला नाही, हे विशेष. दुसरीकडं महेश कोठे यांना मानणारे माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांचं लक्ष प्रथमेश कोठे यांच्या भूमिकेकडं लागलं आहे, कारण त्यांच्या आगामी भूमिकेवरच त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे.